नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वोच्च न्यायालयानं दिली अंतिम मुदत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत निवडणुका घेण्याचा न्यायालयाचा आदेश. bhageerathee संस्था आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धा पार पडली प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात. रोजच्या रहाट गाडग्यातून वेळ काढून स्त्री शक्तीनं दाखवलं पारंपरिक खेळांचं कौशल्य. भागीरथीच्या झिम्मा फुगडी स्पर्धेला विविध दूरचित्रवाणी मालिकांमधील कलाकारांची उपस्थिती. स्पर्धक महिलांच्या प्रतिसादानं भारावले कलाकार. देशातील मान्सूनचा परतीचा प्रवास सतरा सप्टेंबरपासून सुरू होणार. पुणे मुंबईच्या तुलनेत Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर कमी. पंचगंगेची पाणी पातळी साडेतेरा फुटांवर. आणि भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार चर्चेच्या सकारात्मक बातमीमुळे शेअर बाजारात खुशीचं वातावरण. सेन्सेक्स पाचशे पंच्याण्णव अंकांनी वाढून ब्याऐंशी हजार तीनशे ऐंशीवर, तर निफ्टीमध्ये एकशे एकोणसत्तर अंकांची वाढ.